oh ते इनपुट देऊ इच्छितो कमोक कोणते पण असेंब्ली वगैरे असते तर आम्ही आमच्या स्कूलच्या टाईममध्ये ना आम्ही एक आईस ब्रेकिंग ऍक्टिव्हिटी म्हणून आम्ही घ्यायचो ते आईस ब्रेकिंग ऍक्टिव्हिटी आपल्याला असे मदत करते की टीचर स्टुडंट मध्ये इन्टॅक्ट कोण तयार करतो आणि एखादी असेंब्ली वगैरे असेल तर ते लाईव्ह बनवायचा प्रयत्न करतो तर ह्या ॲक्टिव्हिटीला आपण आईस ब्रेकिंग ऍक्टिव्हिटी म्हणतो यातले दोन ॲक्टिव्हिटी मी तर मला असं वाटतं मी घेऊन तुम्हाला दाखवतो यातील जर तुम्हाला आवडले तर तुम्ही नेक्स्ट पासून ने तुम्ही ते चालू करायचं ते आवडली तर बघा खूप आवडेल तुम्हाला यामध्ये ना पहिली ॲक्टिव्हिटी अशी आहे सर्व टीचर्सला पण रिक्वेस्ट करतो की त्यांनी मुलांना मदत करावी ही ॲक्टिव्हिटी घेण्याची शकता पहिल्यांदा मी काय करणार एक आपला एक फिल्म आली बॉलिवूड फिल्म त्यामध्ये उरी म्हणून एक फिल्म होती त्यामध्ये तो मेजर मिळत असून त्यांच्या सैनिकांना हाऊस द जोश म्हणून म्हणत असतो आणि ते सैनिक समोर म्हणत असते हाय सर म्हणून म्हणत असते तर मी हाऊस द जोश म्हणणार आणि तिथून लेफ्ट साइड मधल्या मुलांनी हाय सर म्हणायचा नंतर राईट साईड मधल्या मुलांनी हाय सर म्हणायचं तर लेफ्ट स्टार्ट लेफ्ट वन टू थ्री हाऊस दू जोश हाय सर म्हणायचे how the chose i right yeah. side how the chose i On side, good the chose i sir loud how the chose I, I want loud how the chose i sir loud how the chose i sir good good, good. sarvanchi energy baun khup chan ho sir second act cha hai kon number 3 म्हणत्या व्यक्तीचं मोटिवेशन संस्थेचं मोटिवेशन किंवा एखाद्या खेळाडूचं खे मैदानाचं मोटिवेशन वाढवण्यासाठी आपण म्हणतो म्हणतो नंतर रिपीट करा रथर इंग्लिश मिडियम स्कूल हे परत हो तसं सा लेफ्ट साईडवाल्यांनी मुलांनी म्हणायचं नंतर सा राईट साईड रथर इंग्लिश मिडियम स्कूल हिबेब

असणारे आपल्या संस्थेचे आता नवीन नवी इमारतीमध्ये किंवा थोडस चेंजेसमध्ये त्यांचं आपल्याला मार्गदर्शन राहणार आहे त्यांच्या मार्गदर्शनासाठी आपण शाळेला कलर्स किंवा लॅब्स प्रयोगशाळा चेंज करतोय हे येत्या वर्ष दोन वर्षामध्ये एक वेगळ्या पद्धतीने विकास किंवा एक सुंदर स्वच्छ सुद्धा अशा असे पण करणार आहे असे त्यांचा वाढदिवस झाला शंभे मित्र आदरणीय सुरेश जोशी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा रिलेटेड दे पण तुम्ही परवा दिलेत पण परत आज कार्यक्रम सुद्धा त्याचबरोबर तुषारजी सर सगळ्यांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा गेली आठ वर्ष आपण रत्नांत्र इंग्लिश मिडीयम स्कूलच्या माध्यमातून दर्शनवारी फळ कार्यक्रम घेतो आणि ह्या फटपाचा कार्यक्रम सुरुवातीला पहिले चार पाच वर्ष नर्सरी शिंग ज्युलरमध्ये घेत होतो येणाऱ्या पालकांचा समाजातून दानस पाहून आपण ते नर्सरी चौथीपर्यंत केलं आणि त्या अर्थातून खऱ्या अर्थातून ही योजना की बाबा विद्यार्थ्यांमध्ये एक सकस आहार जावा शुद्ध आहार जावा शाकाहार जावा हा उद्देश खरा संस्थेचा असून आज आपण बघतोय मला कोणाला ठेवायची नाही पण शिक्षण घेत असताना काही लोक जैन समाजी असतील काही ब्राह्मण समाजी असतील काही वारकरी समाजी असतील त्यांना खऱ्या अर्थाने एक सकसार शाखा कोण सगळ्यांना किंवा कोण आज शासनाने अंडी द्यायचं कारण केला आणि हा निष्पक्षा जे खात त्यांना खाऊ द्या पण जे खात नाहीत त्यांना एकत्र रीती वाटलं जाते आणि मग त्यांना धर्माचा प्रश्न ठेवायची नाही किंवा काही नाही पण खऱ्या अर्थाने एक शाळेमध्ये हे गरज नाही की बो साकार म्हणजे आणि मग बेतो आता जातीचा बघतोय समाजामध्ये किती मग आता उद्या भविष्यामध्ये पाच वर्षाची दावाशी होणार की शाकार मंसल असा भेदभाव निर्माण होणार आहे हा निर्माण करण्याचा प्रयत्न शासनाने केला आहे त्याचा मी शाळेच्या निषेध करतो आणि खऱ्या अर्थाने फ्रुट वाटा मला मध्ये शंभर सफरचंद शक्राय चक्क तुम्हाला वाटायला पाहिजे तर विद्यार्थ्यांना किती आमच्या विजय होती सुकरीत होती सुकडी खायचं वाटत नाही आणि मग अशा अनेक प्रकार असताना सुद्धा एक अर्थाने समाजामध्ये दोन घटक असताना त्यामध्ये दोघांचा पण नाव होता ना ना आपण गेली कुठल्याही शासनाचा अनुदान नसताना समाजाच्या तांशेच्या माध्यमातून आपण हे फा वाटप करतोय आणि याच्यामध्ये सर्वांना आवडणार आहे त्या नवीन नवीन विद्यार्थ्यांना घरी जेवत नसतील चपात घेत नसतील तर बाप्पा आणि त्यामुळे एक पौष्टिक आहार मिळणार आहे हा उद्देश देदे आपण सगळेजून करून ठेवून योजना राबवली आणि याला रिस्पॉन्स मिळतोय त्या माध्यमातून पालकांना आपले विद्यार्थी तर काय करतात काय घडतात आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की दरवेळेस आम्ही नवीन विद्यार्थी बोलतो म्हणजे असे काही नाही बोलवायची दुसरी तोच आहे तुम्हाला दाखवण्यासाठी असा डेमो वगैरे फिक्स नाही प्रत्येक वेळेस प्रत्येक विद्यार्थ्यांना बोलवतो आणि खऱ्या अर्थाने काही विद्यार्थी बोलतील काय बोलणार नाही पण त्यांची टे टेनिंग वाढवावी हा उद्देश संस्थेचा आहे आणि या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना घडवतोय आणि मला आज खूप आनंद आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात पहिल्यांदाच म्हणजे येतात तीन चार पण आज चांगल्या पद्धतीने पालक आले आणि ही खऱ्या अर्थाने संस्थेची प्रगती बघायला मिळते हे मला खूप आनंद वाटला कौतुक करतो सर्व शिक्षकांनी जे कष्ट केले त्यांचंही कौतुक आणि ज्या विद्यार्थ्यांनी इथे येऊन उभारत प्रत्येक वेळेस त्यांचंही खरं म्हणजे बहुमान मिळतो की तुम्ही डिग्रिंग केली त्यामुळे पालकांना कळतं की बाबा चला अर्थात विद्यार्थी घडणारा एक चांगला आहे आणि अशा पद्धतीचं सहकार्य आपल्या सर्व शिक्षकांच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना घडले आणि इथून पुढं याच्यापेक्षा जास्त एकाच क्लासमध्ये एकच घडले म्हणजे प्रत्येक टाइमिंग आहे पण वेगवेगळ्या फंक्शन मनसे दोन घेतले एकच घ्यायचं वेगळं काय करतात किंवा थोडस आता देशाचे राष्ट्रपती कोण आहे पंतप्रधान कोण आहे ते इंग्रजीमध्ये कन्व्हर्शन एक दोन तीन विद्यार्थ्यांचे ग्रुप कन्व्हर्शन असं वेगळा प्रोजेक्ट राबवा आणि आता सरांनी सांगितलं एक जोश म्हणजे एक एनर्जी विद्यार्थ्यांमध्ये दोन त्या आवाज दिला की काय होतं एक एनर्जी येते काय होतो असे वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज प्रोशन करावेत आता प्रोशेशनवर आपला हा कार्यक्रम नसलेला आहे कदाचित प्रोशेशनवर आपण बाजारात घेतोय मी पालकांना विचार विनंती करतो की पुढच्या शनिवार हा संस्थेचा आणि आम्ही दरुष विषया त्या फार मोठा करायचं इच्छित आहे की त्या दिवशी दरुषची एक लाख एक लाख विक्री होती तर आमची ह्यावेळेस अतिशय की पाच ते दहा लाख रुपये या रत्नांत्राडे विक्री व्हावी आणि त्या दिवशी आमचा प्रयत्न झाला आम्ही स्टॉल लावणार आहे वेगवेगळे लावणार आहे आणि खऱ्या अर्थाने एक पालकांना वेगळा आनंद की आपण एखादा मेळावा जातो एखाद्या जत्र जातो तशा पद्धतीनं रत्नांत्रेमध्ये आल्यानंतर तुम्हाला येणारे शनिवारी असं काहीतरी वेगळा आनंद काही नाही अशी पुढच्या वर्षी तुम्ही वाट बघावी याबद्दल नियोजन करत आहे आणि आपलं सहकारी काल मी पुण्याला गेलो शाळेसाठी मागतो काही लोकांनी काल समाजातल्या व्यापाऱ्यांनी अशी विनंती केली किंवा तुम्ही जे पन्नास हजार लाख दोन लाख मागताय त्याविषयी असं शाश्वत निधी तुम्ही संस्थेसाठी पंचवीस टक्के पन्नास टक्के आता चालू घडामोडीला आणि पंचवीस पन्नास टक्के भविष्यासाठी निर्माण करा त्याच्या माध्यमातून तुम्ही फी न वाढवता जर निधी मोठ्या प्रमाणाचा व्याज ते त्याच्या व्याजावर तुमच्या विद्यार्थ्यांना शिक्षण देता यावं असा लोकांचा लोकांना प्रमाणात तो आवडला ट्रस्टीमध्ये आमच्या मिटिंगमध्ये विषय घेणार आहे पण त्यांनी सांगितलं की एक द्या त्या पद्धतीने तुम्हाला समाजामध्ये पण लोक मिळतील आणि हा जर निधी तुमचा दोन चार पाच कोटी पर्यंत झाला पैसे चार पाच वर्षामध्ये तर तुम्हाला खऱ्या अर्थाने समाजातील जे गरज विद्यार्थी आहेत त्यांना शिकवता येईल अशा पद्धतीने काही लोक आहेत आणि काल तीन लोकांनी आम्हाला स्वीकृती पद्धतीने दिली ह्या पद्धतीने मीटिंगमध्ये येणाऱ्या आम्ही मिटिंगमध्ये विचार त्या दृष्टीनं पुढच्याशी फी न वाढता ज्या लोकांना खऱ्या अर्थाने आकार दिवस त्या लोक आपल्याकडे शाळेत कशी येतील त्या दृष्टी आमचा प्रयत्न आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांच्यामध्ये एक चांगला विद्यार्थी चांगला माणूस भविष्यातला नागरिक कसा घडेल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहे आपण सर्वजण इथे वेळा पडून आला आम्हाला वेळ दिला संस्थेत प्रेम त्या निमित्त संस्थेचा सचिव शाळेच्या प्रशासन समितीचा अध्यक्ष यानंतर आपण तसे आभार आहे इथून पुढे असाच प्रेम आमच्यावर राहो हे सरस्वती मातीच्या प्रार्थना करतो जय जय जयंद्र जय हिंद जय भारत